मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. मन्सुरी पिंजारी समाज नाशिक व संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शन सोहळा. मन्सुरी पिंजारी समाज नाशिक व संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शन सोहळा हॉटेल जलसा लॉन्स, वडाळा रोड, नाशिक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शालेय ते उच्च शिक्षणात उत्कृष्ट गुणांनी यश मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचे गुणगौरव करण्यात आले. या कार्यक्रमात दीडशे ते दोनशे विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. नाशिक शहरातील मन्सुरी पिंजारी समाजाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशास सामाजिक मान्यता देण्याच्या उदात्त हेतूने पार पडला, ज्यामध्ये दोनशे प्रतिभावान विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, स्मृतिचिन्ह, शैक्षणिक बॅग देऊन गौरविण्यात आले. जलसा हॉल, अशोका मार्ग, नाशिक येथे हा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यात मंसुरी परिवाराने दोन गरीब कुटुंबातून समरीन आदिल पिंजारी व समीर युनिस पिंजारी यांनी M P S C pass होऊन यश मिळवले. त्यांचे सर्व मान्यवरांनी कौतुक केले व सन्मान, शाल, फूल, गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सोहळ्याचे अध्यक्षपद आरिफ अली मंसुरी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, मंसुरी पिंजारी नदाफ समाज यांनी भूषविले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण हेच समाज प्रगतीचे मूलमंत्र असा प्रेरणादायी संदेश दिला. या कार्यक्रमाला हाजी कलीम मंसुरी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, हाजी रोशन मंसुरी, धुलिया जिल्हा अध्यक्ष, संदीप विद्यापीठाचे doctor Vishal Sulakhe, H O D, Sandip university, doctor Junaid Akbar Pinjari, M B B S and M D radiology, Nisar Mansuri, management H M O, Sandip university, Asif Shaikh, career counsellor, motivational speaker, Sikandar Nadaf, ज्येष्ठ सल्लागार, पत्रकार विलास पाटील, सक्षम पोलीस टाइम्स, नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड, संजय चव्हाण, सलीम मामा शेख, पप्पू शेख, जुनेद मंसुरी, इरफान मंसुरी व शासकीय, सामाजिक, शैक्षणिक स्तरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मंसुरी पिंजारी समाज नाशिक जिल्हा अध्यक्ष ऐनुद्दीन मंसुरी यांनी केले. या प्रसंगी हाजी अस्लम मंसुरी, खलील मंसुरी, रशीद पिंजारी, फारुख मंसुरी, ॲडव्होकेट वासिम मंसुरी, सरदार पिंजारी, इस्माईल पिंजारी, शकील मंसुरी, अलाउद्दीन पिंजारी, तन्वीर मंसुरी, मंजर मनसुरी, शरीफ मनसुरी, झाकीर मनसुरी, रफिक मुजावर, सुभान पिंजारी, अशफाक पिंजारी, फारुख पिंजारी, शरीफ शेख, आरिफ दस्तगीर, आरिफ अयूब व सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष व टीमच्या कार्यकर्त्यांनी सोहळ्याला यशस्वी बनविण्यासाठी उल्लेखनीय योगदान दिले. तसेच या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील जवळपास दोन हजार समाज बांधव व सर्व तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आयोजकांतर्फे आलेल्या सर्व मान्यवर व समाज बांधवांचे आभार व्यक्त करण्यात आले. राष्ट्रगीत झाले व कार्यक्रमाची सांगता यशस्वी संपन्न झाली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.